गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या. गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.
3 दिवसात चांदी 2500 रुपयांनी वधारली आहे. त्यामुळे शुक्रवारी चांदी 91,500 रुपये प्रति किलोवर पोहोचली. यासोबतच सोनेही 3 दिवसात 800 रुपयांनी वधारून 73,000 रुपये प्रति तोळ्यावर पोहोचलं आहे. मे महिन्यात मोठी भाववाढ होऊन 94,000पर्यंत पोहोचलेल्या चांदीच्या भावात जून महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यापासून घसरण सुरू झाली होती. 14 जून रोजी चांदी 88,500 रुपयांवर आली होती. त्यानंतर 4 दिवस पुन्हा चढउतार सुरू राहिला व 18 रोजी ती 89,000 रुपयांवर आली. 19 व 20 जून रोजी प्रत्येकी 1-1 हजार रुपयांनी वाढ होऊन चांदी 91,000 रुपयांवर पोहोचली. शुक्रवारी पुन्हा 500 रुपयांची वाढ झाली व चांदी 91,500 रुपये प्रति किलोवर पोहोचली. दुसरीकडे सोन्याचेही भाव 3 दिवसात 800 रुपयांनी वधारले आहे. 19 जून रोजी 72,200 रुपयांवर असलेल्या सोन्यात 20 रोजी 300 रुपयांची वाढ होऊन ते 72,500 रुपयांवर पोहोचले. त्यानंतर शुक्रवारी पुन्हा 500 रुपयांची वाढ होऊन ते सोने 73,000 रुपये प्रति तोळा झाले. आंतरराष्ट्रीय पातळीवर दलालांनी अचानक मागणी वाढवल्याने सोने चांदीच्या भावात वाढ होत असल्याचं सुवर्ण व्यावसायिकांचं म्हणणं आहे.